कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ आहे देशातील नंबर एक ची मराठी वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आजच्या व्हिडिओतून पाहूया उन्हामुळे जर जनावरांना dehydration होत असेल तर त्याची लक्षणे कशी ओळखायची आणि त्यावर उपाय काय करायचे. तापमान वाढल्यास जनावरांच्या शरीराचंही तापमान आणि वातावरणातील तापमान यामध्ये फरक पडतो. बाहेरील तापमानाला जुळवून घेण्यासाठी जनावरांच्या शरीरातून घाम निघत असतो. उन्हाळ्यात वाढत्या उष्णतेमुळे जनावराची पाण्याची गरज वाढते, पण पाण्याच्या कमतरतेमुळे जनावरांना योग्य प्रमाणात पाण्याचा पुरवठा होत नाही. जर कमी प्रमाणात पाणी घेतलं किंवा आवश्यकतेपेक्षा जास्त प्रमाणात ते गमावलं तर त्याचा परिणाम डिहायड्रेशनमध्ये होतो. जनावरांच्या लघवी, मल आणि घामातून रोज शरीरातून पाणी बाहेर जात असतं. पाण्याबरोबरच शरीर काही प्रमाणात क्षारही गमावतं. शरीरातून पाणी गमावणं ही सामान्य प्रक्रिया आहे, मात्र हे प्रमाण वाढलं तर डिहायड्रेशनचा त्रास होतो. डिहायड्रेशनमुळे शरीरातील खनिजे आणि इलेक्ट्रोलाइट्स, सोडियम, पोटॅशियम, क्लोराईड यांच्या पातळीत असमतोल किंवा कमतरता होते. त्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. जनावराला dehydration झाल्यानंतर त्वचेची लवचिकताही कमी होते. सतत आळस येणं, त्वचा घट्ट होणं, वजन कमी होणं आणि त्वचा, डोळे कोरडे होतात. त्वचा निस्तेज होते, नेत्रगोलक खोलवर जातात, लाळ गळणं अशी लक्षणे दिसून येतात. Dehydration झाल्यामुळे जनावर अचानक खाली पडू शकतं. जनावरांना डिहायड्रेशनचा त्रास होऊ नये म्हणून त्यांना स्वच्छ आणि थंड पाणी मुबलक प्रमाणात गोठ्यामध्ये उपलब्ध करून द्यावं. मुक्त संचार गोठ्यातील पाणी थंड राहावं यासाठी पाण्याच्या टाक्या सिमेंटच्या असाव्यात. शक्य असल्यास त्या पाण्यात मीठ, साखर किंवा गूळ टाकावा. जनावरांना जास्त चावावा लागणारा चारा सकाळी किंवा सायंकाळी द्यावा, कारण चारा चावण्यासाठी जनावरांच्या शरीरात जास्तीची उष्णता तयार होत असते. तसंच दुपारच्या वेळेस जनावरांना शेतात चरण्यासाठी पाठवू नये. ताण सहन करण्यासाठी शरीरातील बिघडलेल्या क्षारांचं समतोल साधण्यासाठी योग्य प्रमाणात क्षारांचं प्रमाण द्यावं. याशिवाय जनावरांना पशुतज्ञांच्या सल्ल्यानं औषधोपचार करावेत. जनावरे थेट सूर्यप्रकाशात येणार नाहीत याची काळजी घ्यावी. जनावरांना झाडाखाली किंवा गोठ्यात बांधावं. गोठ्यामध्ये जनावरांना हालचाल करण्यासाठी सरासरीपेक्षा जास्त जागा देणंही आवश्यक आहे. एकाच जागेवर जास्त गर्दी झाल्यास उष्णतेचं निस्सारण होण्यास जास्त वेळ लागतो, त्यामुळे जनावरांना जास्त उष्णता जाणवते. गोठा हवेशीर असावा. गरम हवा बाहेर जाण्यासाठी आणि थंड हवा आतमध्ये येण्यासाठी गोठ्यामध्ये जागा असावी. त्यामुळे जनावरांना श्वसनाचा त्रास होणार नाही. याशिवाय गोठ्याच्या छताला पांढरा रंग द्यावा, त्यामुळेही उष्णतेचं परावर्तन होऊन जनावरांतील उष्णतेचा त्रास कमी होण्यास मदत होते. गोठ्याच्या छतावर पालापाचोळा किंवा पाचट टाकावं, त्यावर पाणी शिंपडावं. असं केल्यानं छताचं तापमान जास्त वाढत नाही आणि गोठाही थंड राहण्यास मदत होते.
अशा प्रकारची काळजी घेतल्यास जनावरांना डिहायड्रेशनचा त्रास होत नाही.